महाड एमआयडीसी मध्ये वाहतूक कोंडी, टँकर रस्त्यामध्ये खचल्यानं झाली वाहतूक कोंडी. महाड एमआयडीसीच्या ठेकेदाराच्या गलथान कारभाराचा बसतोय नागरिकांना फटका. गेली 3 वर्ष महाड औद्योगिक वसाहतीमधील मुख्य रस्त्याचं काम रखडलंय. सुरुवातीला डांबरीकरण आणि आता कॉन्क्रिटीकरण, त्यामुळे रस्त्यांची पूर्ण माथाच झाली आहे. उन्हाळ्यात धुळीमुळं नागरिक त्रस्त, तर आता पावसाळ्यात खड्ड्यांनी चिखलाचं साम्राज्य. त्यामुळे या रस्त्यानं वाहन चालवताना समुद्राच्या लाटांवरून प्रवास करतोय की काय असा अनुभव पाहायला मिळतोय. मुळात रस्ता कॉन्क्रिटीकरण करत असताना रस्त्याची दुसरी बाजू वाहतुकीसाठी सुस्थितीत करून देणं बंधनकारक असताना ठेकेदार मात्र थातुरमातुर काम करतोय. त्यामुळे संपूर्ण रस्ता चिखलमय तर झालाच आहे, त्यातच भले मोठे खड्डे या रस्त्यावर पडले. तात्पुरतं केलेल्या रस्त्यावरून अवजड वाहने रस्त्यामध्येच खच असल्यानं वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडींची समस्या निर्माण होते. सदर रस्त्यांच्या कामासंदर्भात वारंवार एमआयडीसी प्रशासनाकडे तक्रार करून देखील प्रशासन मात्र सुस्तावलं असल्याच्या भूमिकेत दिसतं. ठेकेदारावर एमआयडीसी प्रशासन इतकी मेहरबानी का दाखवतंय हे मात्र समजण्यापलीकडचं आहे. आज संध्याकाळच्या सुमारास बिर्ला कंपनीच्या समोर एक भला मोठा टँकर रस्त्याच्या कडेला कलंडला आणि दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ ठप्प झाली. त्यामुळे दोन्ही बाजूला लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळं एमआयडीसी प्रशासनानं ठेकेदारावर मेहरबानी दाखवण्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांचा आणि वाहनधारकांचा विचार करावा ही मागणी होती आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.